उल्हासनगरमधील चांदनी डान्सबारवर महापालिकेनं महिनाभरात दुसऱ्यांदा कारवाई केली आहे. 9 जुलै रोजी हा बार पाडल्यानंतर पुन्हा एकदा बारमध्ये अवैध बांधकाम करण्यात आलं होतं. त्यावर महापालिकेनं आज पुन्हा एकदा कारवाई केली. या कारवाई दरम्यान बार चालकानं पालिकेच्या अधिकाऱ्यांशी हुज्जत घालत सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांनी 5 लाख रुपये घेऊन ही कारवाई केल्याचा खळबळजनक आरोप केला आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान उल्हासनगरमधील अनधिकृत डान्सबारवर महापालिकेनं धडक कारवाईची मोहीम सुरू केली होती. यामध्ये 9 जुलै रोजी चांदनी डान्सबारवर कारवाई करत अनधिकृत बांधकाम पाडण्यात आलं होतं. मात्र याला महिना पूर्ण व्हायच्या आतच डान्सबार चालकानं पुन्हा एकदा अंतर्गत बांधकाम करून बार सुरू केल्याची माहिती मिळाल्यानं महापालिकेनं आज पुन्हा एकदा या डान्सबारवर तोडक कारवाई केली. मात्र यावेळी डान्सबार चालकानं पालिकेच्या अधिकाऱ्यांशी मोठी हुज्जत घालत सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांनी 5 लाख रुपये घेऊन ही कारवाई केल्याचा आरोप केलाय. तसंच डान्सबारला कुलूप असताना महापालिका कर्मचारी कुलूप तोडून आत शिरले आणि गल्ल्यातले पैसे देखील चोरीला गेले, असाही आरोप डान्सबार चालकानं केलाय. डान्सबार चालकानं महापालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी घातलेली ही हुज्जत कॅमेऱ्यात कैद झाली आहे. त्यामुळे आता या प्रकरणी पोलीस कारवाई होण्याची देखील शक्यता व्यक्त होते. दरम्यान याबाबत सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांना प्रतिक्रियेसाठी संपर्क साधला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.